नमस्कार माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मी वसीमाताई परत तुमच्यासाठी घेऊन आलेले नवीन नवीन घडामोडी. जी सत्य माहिती अंगणवाडीविषयी आहे तुम्हाला ह्याच चॅनलवर मिळते, कारण मी खरीच माहिती देते, कधी मी खोटी माहिती तुम्हाला देत नाही, कारण मला खोटी माहिती देण्यामध्ये काय आनंद वाटत नाही. मी हा Wasima Kazi YouTube channel याच्यासाठी सुरू केलेला आहे की माझ्या भगिनींना खरी ती माहिती भेटावी. मी एक युनियनची सदस्य आहे, एक प्रतिनिधी आहे, एक पद घेतलेलं आहे, पण जेव्हा ह्या चॅनलवर मी बोलत असते तेव्हा मी एक तुमची मोठी बहीण, छोटी बहीण, ताई, अक्का, जे पण तुम्ही नातं लावा प्रेमाचं, त्यांनीच बोलत असते, म्हणून मी खरीच माहिती देते. मला तसली इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगणे, चापलूसी करून तुम्हाला काय मिळणार आहे मला? तायांनो, मला सुद्धा 6 महिने झाले, 1 रुपया भत्ता आला नाही, कसलाही पैसा एक्स्ट्रा मला आला नाही. मला जे मानधन आले सगळ्यांना तेच आलेलं आहे. तर नवीन नवीन ज्या भगिनी आपल्या चॅनलवर येत आहेत, हे कुटुंब आपल्याला वाढवायचं आहे. एक अंगणवाडी कर्मचारी ताईचं कुटुंब म्हणून आपल्याला वाढवायचं आहे, याच्यात दुसरा स्वार्थ काय नाही. खूप सारी माहिती तुम्हाला पण माहीत असते आणि तुम्हाला पण खूप साऱ्या माहिती असतात, पण एक ज्या महिला आपल्या आहेत, माझ्या भगिनी एरिया एरियात, गावागावात खूप नेटवर्कचा प्रॉब्लेम वगैरे असतो, त्यांना माहिती भेटावी एवढीच माझी इच्छा असते. असं जर चष्मा लावला तर जरा डोळ्याला त्रास कमी होतो म्हणून थोडा लावते मी. तर तायांनो, माझ्या तब्येत बरी नाही, सर्दी वगैरे आहे, थोडं झालं आहे चेंज, पण माझं वचन असतं की मी शनिवारी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे आणि तुमच्याबरोबर बोलणार, तर मी बोलतच असते. मला खरं सांगू तायांनो, ते सगळं बाजूला जाऊ द्या. तुम्ही माझ्या व्हिडिओवर जे कमेंट टाकले की मला एवढे छान छान कमेंट टाकले, कुणी हा बिझनेस सुरू केला, ह्या आता तो बिझनेस सुरू केला, सेविंग कुणी कुणी सुरुवात केली, बचत पैसे करायचे गल्ल्यात टाकायची कुणी सुरुवात केली, सगळा प्रॉब्लेम आत्ता सध्या जो होत आहे, आधी आपण ज्या माझ्या लहान वयातल्या ज्या 10-30 वर्ष आधी मागं गेलो तर तेव्हा आपल्याला व्यवहार होता, तर आपण एक दुसऱ्याला धान्य द्यायची, त्यांच्याकडून पदार्थ घ्यायचे, दूधवाल्याकडून दूध, त्याला धान्य, घेवाण देवाण अशी आपली होती. मग त्याच्यानंतर आलं पैशाची देवाणघेवाण. आता तर सगळं ऑनलाईन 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 ऑनलाईनच झालं आहे. त्याच्यामुळे ती लक्ष्मी हातात येते, आपण बघतो का नाही, आपल्याला पुरते का नाही ते सुद्धा आपल्याला कळत नाही. तर हे ऑनलाईन झालं आहे सगळं पैशाचा व्यवहार आणि डोकं ऑफलाईन झालं आहे, डोकं चलतच नाही. जेवढं ऑनलाईन फास्ट चालावं तेवढं चलत नाही, कारण काय, त्या पैशामध्ये आता लक्ष्मी उरली नाही, ते धन झालं आहे. म्हणून धन कधी पुरत नसतं, लक्ष्मीच पुरून उरत असते. म्हणून नेहमी आपण चांगला विचार करायचा. मान्य आहे, खूप राग आहे मला, किती जणांचे फोन आले, व्हॉट्सअपवर मेसेज आला, असे साधे मेसेज आले, साधे फोन आले, व्हॉट्सअप कॉल आले की ताई भत्ता नाही आला, भत्ता नाही आला. खूप राग आहे ताई, मलासुद्धा नाही आलेला. मी तसा प्रश्न CDPOना विचारलं. मागच्या जेव्हा रविवारी मिटिंग झाली तेव्हा युनियनमध्ये पण विचारलं. तर आपल्या 25 दिवसाचं जर HCM नाही भरलं, रोजचे कामं नाही झाली, ह्यांनी सगळे निष्कर्ष कशासाठी लावलेत, का गुण देत आहेत, का अंक देत आहेत, का सरसकट देत नाही, हे आपल्याला माहिती आहे. कारण त्यांच्याकडे पैसेच नाही. लाडकी बहीण, दोडकी बहीण, खोडकी बहीण ह्यांना मतदानासाठी त्यांनी दिले. आता त्यांच्याकडे पैसेच नाहीत. आता तुम्ही बिहारचा रिझल्ट ऐकला तर बघा, तिथे एका बहिणीला 10,000 दिले, इकडं 1,500वर मांडल्या महाराष्ट्राच्या बहिणी बिहारच्या 10,000वर. आता बघा पुढं अजून आपल्याला किती आपली 500 रुपये किंमत करतात का मताची, तेच माहीत नाही. तर आपल्याकडून ज्या आपल्या भगिनींकडून सगळ्यांकडून ज्या चुका झालेल्या आहेत की त्यांना माहिती की हे किती लालचपणा देऊन ही लोकं काम करू शकतात, त्यांनी आपल्याला ओळखलेलं आहे, म्हणून आपली किंमत वाटत नाही. पण आपल्याला जर त्यांची किंमत दाखवून द्यायची असेल आपली, तर आपल्याला सगळ्यांना संघटित व्हायचं, एकत्र व्हायचं. कोणतीही संघटना असू द्या, अंगणवाडी सेविका मदतनीससाठी काम करते, ती चांगलं काम करते, तिनं काहीतरी रिझल्ट दिला आहे, कारण न देता काहीतरी काम करून दाखवलं आहे, तसल्या संघटनेशी संघटित राहा. आणि जर एकही मुद्दा आपला हल करत नसतील, समस्या आपले समाधान मिळत नसेल, तर मला पण नाही वाटत की असले संघटनेबरोबर आपण राहून काय करायचे. आपली संख्याबळ CDPOना जाऊन भेटा, बोला, नंतर संघटनेकडे जा. संघटनेनं तर निवेदन काढले, पत्रकं काढलेस की सरसकट 15,000 द्या, त्याच्यामध्ये भत्ता तुम्ही असे अंक लावू नका, सरसकट 15,000 देऊन मग भत्ता वेगळा द्या, असं सरळ संघटनेनं पत्रक दिलेलं आहे, मंत्रालयाला दिलं आहे, आयुक्तालयाला दिले आहे, मंत्री महोदय आदिती तटकरेंशी भेटून चर्चा केलेली आहे. तर मला जे माहिती आहे मी तुम्हाला सांगते. दुसरं अजून आपले कोणते पैसे नाही आलेले, फक्त आपलं मानधनच आलेलं आहे. ज्यांना CBचे आले, आता ह्याच्यामध्ये एक पंचायत झाली, मला एका सेविकेने फोन केला की ताई माझ्या मदतनीसला आले, मला नाही. तर जर सेविकेनं मोबाईलमध्ये काम नाही केलं तर मदतनीसला भत्ता आला कसा? आणि जर मग विचारायला गेलं तर मुख्य सेविका काय म्हणतात, आमच्या हातात नाही. मग हे झालं कसं? काय चमत्कार होतंय, काय जादूची छडी आली का, काय झालं हेच समजत नाही. आणि जास्ती करून ज्या महिला बोलतात मुख्य सेविकेच्या हिशोबाने त्या उलट बोलतात, त्यांना उत्तरं देतात, अशा महिलांना टार्गेट करून बहुतेक क्षणी भत्ता आलेला नाही. कारण त्यांनी प्रश्न विचारले की आमच्याबरोबर असं का झालं, तर त्यांना वाटलं की मला उलट बोललीच कशी. आजकालच्या मुख्य सेविकांची अशी प्रॉब्लेम आहे की तिनं मला उत्तर दिलंच कसं, माझ्या पुढ्यात बोललीच कसं, का नाही बोलायचं तुमच्या पुढ्यात? तुम्ही कुठल्या शाने आहेत? आमच्या 25मुळं तुम्हाला पगार मिळतो, तुम्ही बसलेला तर आम्ही तुम्हाला घाबरत नाही. जेव्हा मुख्य सेविकेला CDPला भेटायला जायचं तेव्हा 25-50च्या घोळक्याने जा, आणि भेटा आणि बोला. आम्ही असंच करतो, आम्ही कुणाला घाबरत नाही, कारण आम्ही काही चूक केली नाही. 12पर्यंत काम करा बोलले, 12पर्यंत केले. मी तर 6 महिने एवढं डोळ्यात तेल घालून काम करा, आता दिलं मी सोडून, त्या भत्त्याची आशाच दिले सोडून. अजून तुम्हाला गुड न्यूज सांगते की तायांनो, ह्या महिन्यात मी ह्या मागच्या आठवड्यात मी एक ट्रेनर म्हणून अपॉइंटमेंट झाले. मला त्याचं मानधन सुरू झालेलं आहे आणि ते रविवारी आणि शनिवारी दुपारून आणि रविवारी दिवसभर असणार आहे. तर मला ह्याचा आनंद आहे की मी पैसे कमवत आहे. तुम्ही पण पैसे कमवतात. मला खूप छान छान मॅसेज केले कुणी की ताई मी ट्युशन घेते, ताई मी साडी फॉल बिडिंग करते, हे करते, ते करते. मला आनंद झाला. आता मी सबला ग्रुपमध्ये एक पोस्ट टाकणार आहे, त्याच्याखाली मोबाईल नंबर आहे. तर मला काही भगिनींचं तर की आम्ही गावात काय करायचं, तर त्यांचा एक प्रोजेक्ट आहे आणि ते लोक आपल्याला हलकी फुलकी झाडं लावायची, आपली शेती किंवा काय असेल आपल्याकडे तर पाणी जमीन ते भाड्याने घेतात आणि आपल्याला मोबदला देतात. त्याचा नंबर मी सबला ग्रुपला टाकते आणि तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा. मी लवकरच टाकते, तुम्ही बघा. ज्या सबला ग्रुपला जॉईंट नसेल आपल्या आजूबाजूच्या ओळखीच्या महिलांना सांगा, कारण तायांनो मला हे सगळं हँडल करायला खूप एकटी पडते. 2-3 ग्रुप मध्ये मी मॅसेज टाकते, मग त्याच्यानंतर तुम्हाला ॲड करणं, ॲडमिन होणं, मोबाईल भरून जातो, हँग होतो, खूप सारी कामं आहेत. म्हणून थोडंसं आपण मैत्रिणी मिळून करूया, थोडं भार एकमेकाचा, आपण एकमेकाचं दुःख नाही घेऊ शकत, एकमेकाचं वजं तरी घेऊ शकतो. तर सगळ्यांना ग्रुपमध्ये जास्तीत जास्त ॲड करा, व्हिडिओ माझा जास्तीत जास्त सगळ्यांना पाठवत जा. तोडकी मोडकी जी माहिती माझ्याकडे आहे मी तुम्हाला देते आणि पूर्ण 100% खरी माहिती देण्याचा प्रयत्न करते. मी काय खोटी माहिती तुम्हाला देत नाही. आणि संघटना संघटना, office office, CDPO CDPO खेळ खेळून आपल्याला चालणार नाही, याच्यावर ठोस निर्णय काढला पाहिजे. तर येणाऱ्या 3 जानेवारीला सावित्रीबाई फुलेंचा त्या दिवशी जन्मदिवस असतो. तर आपण सावित्री म्हणून जन्माला आलो, पण ज्योतिबा कुठं गायब झाले ते ज्योतिबा शोधायच्यात आपल्या घरी. तर आपल्या ज्योतिबा आहेत तर, पण काही ज्योतिबा असे कसे आहेत की सावित्रींना समजूनच घेत नाहीत. तर त्याच्यात अशी 3 तारखेला भव्य मोर्चा निघणार आहे, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायचं. गावच्या महिलांना कसे बोलतील त्यांचे युनियन पदाधिकारी युनियन तसं यायचं आहे. आणि कोण कोण ह्याच्यामध्ये सामील असणार याच्या पुढे मी तुम्हाला अपडेट देणार, माहिती देणार. ताई लढावं लागणार आहे, घरात बसून नाही चालणार. खूप क्रायटेरिया लावल्यात. जर आता आझाद मैदानात जायचं असलं तर सगळ्याचे आधार कार्ड पाहिजे. मंत्र्याशी मीटिंग असली तर आधार कार्ड आणि तिथला आधार कार्डला IDचं हे बनवतात, ID बनवतात आधार कार्डशी लिंक असलेलं. तर एवढे सगळे कुटाणे करूनसुद्धा मंत्री नाही भेटले तर बसा आणि घरी या. तर त्यांना आपल्याला भेट देत नाहीत, कारण त्यांना आपली गरज वाटत नाही. तर आपल्यालाच खूप कष्ट करायचे, पण संख्याबळ आपल्याला दाखवायचे ते लक्षवेधीसाठी आणि आपण सगळ्यांनी जमायचे. रोज सारखं त्या ग्रुपमध्ये रात्रंदिवस भत्ता नाही आला, भत्ता नाही आला, भत्ता नाही आला. मग काहीतरी महाराष्ट्रभरातील लिस्ट असली, त्याच्यामध्ये असं आहे की आपले अंक गुण कसे बघायचे.
6 गुणाला काहीतरी 1000 रुपये आहेत, 7 गुणाला 1200 आणि 8 गुणाला 1500, 1600 आणि 10 गुणाला 2000 आहेत. तर 2000चे 2000 कुणालाच येणार नाही, कारण 10 गुण खूप कमी महिलांना भेटतात. ज्यांना भेटले 10 गुण आणि 2000 आले त्यांनी नक्कीच मला कमेंट करावं, मला आनंद होईल की तुम्ही अंक पूर्ण केलेले. तर जर सुपरवायझरच्या हातात आहे तर त्यांनी कुणाला काढले? ज्यांना भत्ता आल्यावर ते बाया गपचूप बसतात, तो बोलत नाही, त्याचा अजून राग येतो की नाही आल्यावर कसं बोलतात आणि आल्यावर का बोलत नाहीत आपल्याला. आणि दुसरं म्हणजे ह्यांनी जी लिस्ट आली महाराष्ट्रभराची ग्रुपमध्ये, तर एकमेकीचा ते अंगणवाडीचा कोड नंबर टाकतात आणि माझं सांगा ना ताई किती कोड नंबर, माझं किती सांगा अंक आले, म्हणजे मला किती भत्ता यायला. तर ते भविष्यवाले असतं ना, आणि भविष्य बघतं आणि आपण म्हणतो की बाबा माझा हात बघून माझं भविष्य बघ, तसं त्या मोबाईलचा कोड अंक बघून आपले अंक ते सांगतात आणि मग ह्याच्यावरून आम्ही भत्ता ठरवतो. तर सगळ्यांची हीच बघाबघी चालू आहे सध्या, भविष्य बघणं चालू आहे अंगणवाडी सेविका मदतनीचं, असंच म्हणावं लागेल. रात्र दिवस झोप, आपली कष्टाची कामं केलेली असतात रात्रभर जागून आणि टेन्शन घेऊन येण्यासारखे होऊ नका. तुमच्या पोराला दुसरी आई नाही हो भेटणार, तुमच्या अंगणवाडीला तुमच्यासारखी बाई हो नाही भेटणार आणि तुमच्या बहिणीला भावाला तुमच्यासारखी ताई नाही भेटणार. म्हणून हे जाऊ द्या चुलीत, स्वतःकडे लक्ष द्या, 2 पैसे कमवा. अंगणवाडीचे काम अंगणवाडीच्या 1-1.5 तासात होऊन जातं. मग आपल्याला एरियातलं असतं, एरियात काहीतरी दुसरं काम करा, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. काय वरून सगळे खालीपर्यंत सगळे तसेच आहेत, मग आपल्याला कोण काय बोलणार, आपण मेहनतीचं खाणार आहेत. साखरेचं खाणाऱ्याला देव देणार, घाबरायचं नाही, कुणीही घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. सारखं भत्ता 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 नाही आला नाही आला नाही आला नाही आला करत बसण्यापेक्षा दुसरं काम करून पैसे कमायचे. मला पण 1 रुपया आलेला नाही ताई. आणि कोणत्या सरकारची किंवा संघटनेची किंवा कोणाची मी एजंटगिरी करत नाही. मी जे स्पष्ट आहे जेव्हा ह्या चॅनलवर बोलते एक अंगणवाडी कर्मचारी सेविका म्हणून, पण संघटनेत मी पदाधिकारी आहे, तर तिथे काय होतं त्याची माहिती, आणि ऑफिसला पण मी CDPOकडे जाते, तिथे काय आलं त्याची माहिती मी तुम्हाला देते. जेव्हा आम्ही CDPOला भेटलं त्यांनी सांगितलं की आमच्या हातात काय नाही. मग मदतनीसला भत्ता आला आणि सेविकांना नाही आला, मग तुमच्या हातात नाही तर तुमच्या कुठं होतं, पदरात होतं का? मग तुमच्या हातात ना पदरात तर बाई कशाला आली बालविकासच्या बाजारात? विचारते प्रश्न, घाबरत नाही त्यांना, सोडत पण नाही, बरोबर विचारते मी, का घाबरू? मग अजिबात घाबरत नाही. माझे जेवढे प्रश्न आहेत मी विचारत असते, उत्तर नाही मिळूस तर विचारते. आणि मी ग्रुपला टाकत होते म्हणून ते ग्रुप बंद करतात, तर ती मी ऑफिसला जाऊन विचारते, कारण मला सगळ्या भगिनींची काळजी असते. 2000 पण आपल्यासाठी खूप मोठं आहे. 1500च्या वरी कुणाला ह्यांनी भत्ता दिला नसतं, 10% काढले असते ना 1800 2000, तर ते 1500 तर आपले फिक्स होऊ द्या.
बरोबर आहे का नाही? ते फिक्स झाले तर कसं तरी 15,000 यांनी सरसकट द्यायला पाहिजे. आता येणाऱ्या आदिवासी अधिवेशनामध्ये हिवाळ्याच्या ह्याच्यामध्ये मुद्दा चांगला उचलणार आहेत. नागपूरला होणार आहे अधिवेशनाच्या वेळेस मोर्चा. सगळ्या तिकडच्या आजूबाजूच्या भगिनी आपल्या भाग घेतील, कारण मुंबईच्या महिलांना तिकडे यायला जमणार नाही, थंडी खूप आहे. मुंबईला असला की आम्ही सहभागी असतो. आणि 3 जानेवारीला आपण मोठा सगळ्या मागण्यावर मोर्चा काढत आहे. तर हे संघटनामुळे होत नाही किंवा संघटना करत नाही, सगळे दुसऱ्याला आपण ब्लेम द्यायचं ना. आपण काय करतो, आपण किती टक्के सत्य आहेत, आपण 100% कामं करतो तरी पण आपला भत्ता येत नाही. तर ह्याच्यात संघटनेचा काय फायदा आहे सांगा तुम्ही? आहे का का फायदा? नाही. मग कशाला संघटना हे करेन? म्हणून असले सगळे जे डोक्यात येतात ते काढून ठेवायचं आणि डोक्यात आलं तर प्रश्न करा. जे डोक्यात आलं ते तोंडावर येऊ द्या, ते तोंडावर आलं ते बाहेर निघू द्या, तरच ते बाहेरचं उत्तर तोंडात येईन आणि तोंडातून डोक्यामध्ये जाईन. फक्त खाली एकटंच बोलून बडबड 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 करून त्याचा काही एक शून्य मात्र फायदा होणार नाही. म्हणून एकट्यात बोलू नका. थोड्या दिवसात लोक पागल बोलतील, भत्ता नाही आला, भत्ता नाही आला, भत्ता नाही आला, तुला किती आला, तुला किती आला, मला किती आला. दिवसभर आमच्या बायका येड्यासारखं बोलतात, ते वेड लागले वेड. हे माझं बघ गं, माझं बघ, हां नाही हो ताई तुम्हाला 4, हो ताई तुम्हाला 3 गुण, अहो ताई तुम्हाला नाही आला. अरे दिवस रात्र तेच चाललंय, कशाला वेड्यासारखं. एकदा तुम्हाला समजलं तुम्हाला भत्ता नाही आला, त्याच्यावर तोडगा काय आहे? मॅडमला मेसेज टाकायचं मला नाही आला. मग पुढच्या महिन्यात बघायचं. रोज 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 तुम्ही बोलल्यानं काय भत्ता येणार आहे का? अजिबात नाही. एकदा बटन दाबलं, जेवढ्याला यायचा आला, संपला. तुम्ही दगड घेऊन डोकं आपटलं तरी काही होणार नाही, कारण तसंच आहे. आता कसं होतं, आम्ही तुम्हीच विचार करा, आपण जर अंगणवाडीत 10-12 मुलं असली बसल्याली समजा, आणि आपल्याकडे चॉकलेट असली 5-6, तर आपण 5-6 चॉकलेट घेऊन येतो आणि ज्या मुलांना पुरतो त्यांना देतो. मग बाकीच्या मुलांना आपण मागून देतो, कारण आपण अंगणवाडीत आहेत. पण सरकार असं आहे का, ज्यांना भत्ता पडला पडला, दाबलं पहिलं बटन, एवढे एवढे अकाउंटला होते तेवढे जेवढ्यांना गेले तेवढे बाकीचे मरू द्या. असं आहे तायांनो नेमकं. ज्यांना मिळतं त्यांनाच मिळतं, ज्यांना नाही मिळत त्यांना मिळत नाही. पण लीडरसारखी जीवन जगायचं, चमचागिरीतून काही साध्य होत नाही. जे चमचे आहेत ना ते आता त्यांना भत्ता येतोय चमच्यांना. माझं तर वैयक्तिक मत आहे, अनुभव आलेला आहे असं की जे पुढं मॅडम बघा ना असं झालं तसं झालं हे करून चापलूसी करून 2000 मिळू शकता, पण 2 लाख महिलांचे तुम्ही जे शाप घेताय त्याचं काय? आमचे शाप लागतात हो अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे, आमच्या ताईचे लागतात, थोडं उशिरा लागतात पण नक्की परमनंट लागतात 10 वर्षासाठी. असं आहे आमचं. आम्ही ग्रहणसारखे आहेत.
दिसलं तर चंद्र खूप छान, नाही तर ग्रहण लागलं तर मग सगळंच वाटोळं, असं आहेत आम्ही. म्हणून आमच्या नादी सध्या कोणी लागायचं नाही आणि आम्ही लागूही नाही. KYC करणे अंगणवाडी सेविकांची जिम्मेदारी नाही. लाडक्या बहिणीची फेरपडताळणी करणे आमची जबाबदारी नाही. आणि सगळ्या आहे नाही तेवढ्या मातृवंदना बिल्डिंगच्या इकडच्या तिकडच्या टावरच्या पण आमची जबाबदारी आहे. आपल्या एरियातले जे लाभार्थी आहेत त्यांचीच कामं आपण करून द्यायचे आणि सरळ ना बोलायला शिका. माझ्याबरोबर बोला, मॅडमचा फोन आला, हे तुला करून दिलं पाहिजे, हे माझ्या ड्युटीत नाही, मी करणार नाही. 2-3 वेळेस रिपीट करा, हे माझ्या ड्युटीत नाही, मी करणार नाही मॅडम, सॉरी. जास्ती बोलली तर म्हणा 6 सेवा आहे, त्याचा GR आहे, याच्या पुढची 7वी 8वी सेवेचा GR दाखव, त्याच्यासाठी तुम्ही काय आम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला नाही, तुम्ही काय आम्हाला प्रमाणपत्र देत नाही, तुम्ही आदर्श सेविका म्हणून घोषित करत नाही, किंवा 1 रुपयात वाढ होत नाही तर मी करणार नाही, जे करायचं ते करा. हे मी बोललेले, तुम्ही पण बोला. मला पण 2 डोळे, 1 तोंड आणि 2 कान आहेत. मला काय शिंग पिंग आहेत का तर मॅडमला जाऊन मारते आणि ते लोक माझी मागणी मान्य करतात. तुमच्यासारखीच मी आहे, पण बोलायला शिकले, हिंमत आणली, कारण सगळ्या भगिनींसाठी मला उभं राहायचं. मी बोलते ए नाही करणार, जे करायचं करा, जा तिकडं. मला भत्ता नाही ना, मला भत्ता पाहिजे पण नाही, तुमचं तुम्ही ठेवा. मी 2च्या जागी 10,000 कमवीन महिन्यात आणि बसेन आणि एवढं एवढं अंगणवाडीत थांबणार नाही आणि एवढी कामं करणार, जे करायचं ते होऊ द्या. कारण आमचं पण पोट आहे, 13,000मध्ये भागत नाही कुणाचंच. खूप माझ्या परितक्वा, विधवा, कुमारिका अशा भगिनी आहेत, शेतकऱ्यांच्या बायका आहेत, तर त्यांची मला खूप वाईट वाटतं आणि ह्यांचा राग येतो. हे रागात कसे आमच्या हातात नाही काय, मुख्य सेविका बोलते मग तो आमच्या वाट्यात उभा का राहिली, सरक बाजूला. एक दिवस तर मी सगळे मोबाईल घेऊन त्या मोबाईलांचं विसर्जन करणार, एक पाण्याचा ड्रम घेऊन त्या ऑफिस पुढं, कारण ते मोबाईल गरम होतं, चलत नाही, ते पोषण ट्रॅकर फिरत नाही, ते मातृवंदनाचं ॲप होत नाही, ती KYC अर्ध्या रात्री होते आणि हे करा ते करा ते करा ते करा. ह्यांना काय ह्यांची सगळी कामं पूर्ण होतात का, म्हणून आम्हाला लावतात. अजिबात घाबरायचं नाही तायांनो, सरळ नाही बोलायचं, काय कोण करते बघूया. 13,000ची आपली फिक्स धरा, 2,000ची आशा करू नका. जर आशा करतात तर मग भांडायला शिका आणि 12च्या आतपर्यंत सगळी कामं करा. एक महिना करून बघा, नाही आलं तर जाऊन त्या मॅडमचं कम्प्युटर चेक करा. एवढी हिंमत ठेवा, मी केलेले, मी बघितलेले, कारण मी ना सगळ्या दुसऱ्या गोष्टी करते, हे सगळं भरायचं मी पण विसरते बरं का, म्हणून त्याच्यामुळे मला नाही असेल तर मला काय त्याचा एवढा पश्चाताप नाही. पण ज्यांनी खरंच कामं केले त्यांनी नाही आलं तर त्यांनी मॅडमला खडकावून प्रश्न विचारावा. युनियन काय तिथे मॅडमला जाऊन प्रश्न नाही विचार, युनियन आझाद मैदानात मंत्र्याबरोबर बोलणार. मग ते एक एक सेविका मदतनीसचं नाव नाही घेत बसणार ते, पण सार्वजनिक सगळे मुद्दे युनियनने लिहिलेले आहेत, मंत्र्यांसमोर मांडलेले आहेत, दिलेले आहेत, परत परत मोर्चा पण घेतात. अहो सगळ्यात जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांचेच मोर्चे असतात आणि सगळ्यात जास्ती मागण्या आपल्याच पेंडिंग आहेत अजून. हे काय समजतच नाही. आई खाऊ दिना बाप भीक मागू दिना, कुठे प्रश्न नेमका अडकलाय. ज्या दिवशी घोडं कुठं अडलंय ते मला कळलं नाही नाही एकाला फोडलं तर बघा मग तुम्ही. फोडलं म्हणजे हाताने नाही हा, तोंडाने पण फोडायला येतो, बोलला शब्दाने सुद्धा फोडू शकतो माणूस, शब्दात एवढी ताकद असते. शब्द बघितलं तर शस्त्र आहेत, अस्त्र आहेत.
तुम्हाला कसं वापरायचं ते तुमच्यावर आहे. तर आता आमचा अंत बघू नका. आम्हाला येड्या गायबान्या पागल समजून दुर्लक्ष करू नका. जेव्हा इलेक्शनची तुम्हाला कडकी वाटते, बहीण लाडकी येते, योजना लाडक्या येतात, मग बहीण नंतर निब्बर दोडके दिसतात ह्यांना, त्यांच्याकडे बघायचं सुद्धा नाही 5 वर्ष. तर येणार आहेत आता सगळे डोमकावळे, उतरतायत हळूहळू. लक्षात ठेवा, कुणी आपल्यासाठी उभं राहिलं होतं, कुणी काम केलं होतं, आपल्या पगारवाढीला कोण होतं, आपल्याला मानधन वेळेवर कोण दिलं, आपल्यालासाठी नडतंय कोण, आपल्यासाठी लढतंय कोण, ह्या दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायचं. अंगणवाडी सेविकासाठी लढतंय कोण आणि आपल्याला नडतंय कोण. एरियातलंही चमचागिरी करायची ह्यांना सवय, आता ह्यांना चमचागिरीचं उत्तर द्यायचं आहे. त्यांनी तोंडाने उत्तर देतात, आपण बटनाने द्यायचं आहे. आपलं एक बोटच बास, एका बोटाने एक आमदार पाडता येतो, एक खासदार ठेवता येतो, एक नगरसेवक जिंकवता येतो. तर ह्या बोटावर लक्ष ठेवायचं आहे पालकांच्या सगळ्या. तुझ्या बोटात जादू आहे, बघा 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 बोलायचं त्यांना. मतदान व्यवस्थित घडवून आणायचं आहे आणि उत्तम लोकांना करायचं आहे. काहीतरी आपल्यामध्ये बदल होईल अशी आशा धरूया. मी नाही सांगत की माझ्या बोलण्यानेच कोण मतं देणार किंवा तुमच्या बोलण्याने, पण आपण प्रयत्न करूया की चांगला कॅन्डिडेट निवडून यावा, चांगला उमेदवार निवडून यावा आणि त्यांनी आम्हाला मदत करावी आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये. तायांनो, आज एवढंच आहे माझ्याकडे, जास्ती बोलायला काय नाही, थोडी आजारी आहे म्हणून व्हिडिओ छोटाच करते. सगळ्यांनी सुखात राहा, आपल्या कुटुंबाला वेळ द्या, सांभाळून राहा. कुणाची काही चूक नसते. कांद्याचं तेल वड्यावर येतं आणि त्या वड्याला पण भुगतावं लागतं. म्हणून थोडं शांत राहा, आतमधून मेडिटेशन करा. मी बोललेलं ना तुम्हाला, रात्री 110 वेळेस तरी म्हणा की मी सुंदर आहे, माझी कामं सगळे व्यवस्थित होत आहेत, मी सगळ्यांचा आदर राखते, मी गुरुवर्गांचा आदर राखते, आजोबा आजीला मान देते, आईवडिलांना नमस्कार करते, माझं फ्युचर खूप छान आहे. तुम्हाला जे बनायचं, मला टीचर बनायचं, डॉक्टर बनायचं, ते स्वप्न बोला, आपल्या मुलांना सांगा, मुलांबरोबर कविता बोला, भजन बोला, प्रार्थना बोला. झोपताना काय मोबाईल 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 येड्यासारखा दिवस रात्र ते आमच्या बायका रील बघतात, रील रील रील. सगळे ह्यांचं धाग्याचं बंडल गुंडाळून झालं पण ह्यांची रील सुटत नाही. आणि रील सुटली की बाई तुझं काय फॉर्म फिल होणार नाही भत्त्याचं. म्हणून रील सोडा आणि फिल करा. रीलाने काय पोट भरत नसतं. माझी शिकवण तुम्हाला जर चांगली आवडली तर पुढे पुढे व्हिडिओ टाकवा. धन्यवाद तायानो. आज एवढीच माहिती आहे. कुठे एक पगार रुपया वाढला नाही, कुठं कुठं जिल्ह्यात CB वगैरे आले असं बोलतात, पण त्यांना आपण कंपल्सरी धरू शकत नाही. जोपर्यंत 14-15 जिल्ह्यात काही वस्तू येत नाहीत आपल्याला नक्की वाटत नाही हे सरकार खरं बोललं का खोटं बोललं का, दिलं का नाही दिलं का. म्हणून आपल्याला थोडी वाट बघायची आहे आणि ह्यांची गंमत बघायची आहे आणि चांगलाच मग कार्यालय मोर्चा काढायचा आहे लाभार्थ्याबरोबर. बघूया काय करतात. यो आओ सामने, आमने सामने बघूया. खूप मॅडमला उलट बोलल्याला त्यांना वाईट वाटतं ना, कशी घोषणा देते मी आणि काय काय बोलते तुम्ही याच फक्त ऐकायला.
चला भेटूया परत. व्हिडिओ छोटाच झालेला आहे. एक ताई माझी खुश झाली असं, ती मला ओरडत असते, ताई व्हिडिओ छोटा कर, व्हिडिओ छोटा कर, आम्हाला बघायचं असतं. बघ ताई निवांत व्हिडिओ. मला तुम्हाला सगळ्यांना गोड गोड प्रेम. खूप जणींना भत्ता यायला सुरुवात झालेली आहे, आपल्याला पण येईल. थोडंसं आपण पेशंट ठेवायचं आहे, थोडंसं आपण शांत राहायचं आहे. शांत राहिलं की समुद्राला सुद्धा काय करायचं सुचतं, नाही तर तो खवळला की आतमधलं सगळं बाहेर आणून फेकतो. तसं आपल्याला नको. थोडं शांत राहा, मन शांत ठेवा, मस्तपैकी जेवा, झोपी जा. थंडीचे दिवस आहेत, काळजी एवढी करू नका. काळजी, चिता आणि चिंता याच्यामध्ये फक्त एका डॅश फरक आहे, म्हणून चिंता करायची गरज नाही. कशाला जायचं आहे जगता जगता चितेवर? हां, आपलं जीवन चितेवरून परत आणून आपण जगायला सुरू केलेले. एवढे कष्ट आपण सगळ्या अंगणवाडी कर्मचाऱ्याने काढलेलं आहे. आता काय गेलं, हत्ती गेलं आणि शेपूट अडकलं. शेपटासाठी कशाला कुठं बसायचं? नक्की मिळेल ग्रॅज्युएटी, पेन्शन, शासकीय दर्जा होईन तयार. आपण खूप चांगले काम करत आहात, मोलाचं काम करत आहात. जिथं तिथं भेटतात सगळे, हो तुमचं खूप चांगलं काम आहे हो, अंगणवाडीवाल्यांचं चांगलं काम आहे हो, असं आहे हो, तसं आहे, चाललेलं असतं. जाऊ द्या, कुणी खोटंही बोललं तरी त्याचं कधी कधी खरं होत असतं. तर आपण जर खऱ्यावर आहोत तर मग आपलं काय खोटं होणार? म्हणून जेवढं होऊ शकतं, शक्य आहे तेवढं मोर्चात सामील व्हायची आपण तयारी ठेवूया, मॅजॉरिटी दाखवूया, मंत्र्याशी कशी भेट घडून येईल ते बघू द्या. आणि मग नंतर आता तर ते नवरे व्हायच्या ह्याच्यात आहे, त्यामुळे इलेक्शन आले तर आता तर काय ऐकायला कोणी तयार नाही. महानगरपालिकेचं नगरसेवकाचं इलेक्शन आहे मुंबईला, तर आता लवकरच जानेवारीपर्यंत होईल. तर सगळ्या सतरंजी उचलणारी लोकांना आता उभं राहायचं आणि ते त्यांच्या कार्यक्रमात लागलेले. तर आमच्या पण बायका थोडं लुडबुड छुडबुड चालू आहे. कुठं प्रेमाने साड्या भेटोस्तूर झाल्या, कुठं काय मिळालं, घ्या, आपलंच आहे ते, आपण टॅक्स भरलेलं ते फिरून आपल्याला येतं आहे. त्यांनी काय त्यांच्या घरी येऊन बनवून दिलेलं आहे, आपल्याला फक्त बोलून मॅजॉरिटी दाखवण्यासाठी त्याचं घ्यायचं आहे. सगळ्याचं घ्यायचं, सगळ्याचं घ्यायचं, खा सगळ्यांचं मटण, पण दाबा योग्य बटन. लक्षात ठेवा तयार. मतदानाची वेळ जवळ आली म्हणून असले शब्द ऑटोमॅटिक तोंडात येतात, कारण आम्ही काम करतो मतदानाच्या वेळेस. पथनाट्य, इलेक्शनची यादी वाढवण्यासाठी, लोकांना बाहेर काढण्यासाठी खूप मेहनत घेतो. तर याचं टेन्शन घेत नाही आम्ही. कधी कधी काम करायचं, मस्त राहायचं, जेवायचं, झोपायचं. चला धन्यवाद सगळ्यांना. व्हिडिओ पाठवा, व्हिडिओ थोडा उशीर झाला पण सगळ्यांना पाठवा. धन्यवाद, धन्यवाद.